सगळ्यांना शुभ सकाळ. वाजले सकाळचे 8 आणि मी निघालो आहे हरकुळात जायला. काचेवर खूप घाण जमा झाली आहे, धूळ जमा झाली आहे, पण माझे ते काचेवर पाणी उडतं ते खराब झालं आहे, त्यामुळे पाणी मारू पण वेळ नाही गावलो. सध्या भात कापणीचे दिवस चालू आहेत, जे जसं असेल तसं आम्ही वापरत असतो. सो आता मी चाललो आहे आई, आपाची आई आणि मिलिंदच्या आईला आणायला. पप्पा आणि संजू काका पुढे गेलेत. बऱ्यापैकी आज आचिरणातलं आटपायचं आहे आणि उद्या संपवायचं आहे, जेणेकरून तुळशीच्या लग्नाला 2 दिवस आहे. तुळशीच्या लग्नाला 2 दिवस तरी मिळतील तयारीला. 13 तारखेला तुळशीची लग्न आहात, तर सगळ्यांनी लग्न घ्यावा. माझी न्याहारी तर झाली आहे, आता ह्यांची न्याहारी यांना फोंड्यात देऊ. आणि काल मी हलव्याचं चटणी आणि फ्राय बनवलेलं, तर ते थोडंसं मी ठेवलेलं. वाटेत जर आपल्याला तो भाई काका भेटला जो गुरं राखतो, तर त्याला द्यायचा मनसुबा आहे. बघूया गावता काय. घराजवळ पोचलोय पण भाई दादा काय भेटला नाही. मग आता हे जी मच्छी आहे ही असरे आजीला देतो, कारण आईने आपल्यासाठी अंड्याचं कालवण केलं आहे एकच. सो ते होऊन जाईल सगळ्यांना. लग्न घ्यावा. Good morning. लग्नाची तयारी झाली? किती तारखे आगे? किती तारखे का लगीन? किती तारखे का तू?
बुधवारी नाही रे, 13 तारीख ना.
13 तारीख ना? 13 म्हणतो. होय होय. दादानी कलर मारले नाही आता तुळशी. ओ दानू खय गेले? बाकीचे म्हातारे खय गेले हो? होत ना, म्हणजे घरात होत ना. असा डॅम शाप थंड पडला. अबजय खय गेली म्हातारी?
भात कापून घेतो.
होय होय.
कधी आता?
तिका मच्छी दे.
तुला लवकर नको जा.
गरम करून ठेव. तिकला थोडासा तिकला, पादलाली पण आणि तिकला पण.
टाका ठेवते मी दिले तिला.
हा, यंदाचा आमच्या घरचा सोना हैला आणि अजून थोडा बाकी आहे. ओके, तर मंडळी जेवणाचा डबा बिबा घेतलाय सगळ्यांचा. 5 माणसांचं जेवण आहे. कवटाचा कालन आणि भात हे आईने सकाळी जोडून केलंय. हा, चला. हा चला. पतो विचारी होतो तुका.
कधी?
काल फोन केल्यान.
हो.
संजू संजू काका माझं बरो काका विचारी होतो.
हा.
काय निरोप देऊचो हा पत्याक?
ना.
येताना काय हानूक सांगू काय इंग्लिश?
नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक सकाळ सकाळ आणि पुन्हा एकदा आचरणातून स्वागत आहे. कालच्या रेसिपीच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच शेवट केला, आज सुरुवात इथून करतोय. काल आपण 1, 2 आणि तो बारका 3 हे कोपरे कापलेले. पप्पा पुढे आलेले संजू काकाला घेऊन, त्यांनी आता तो बारका कोपरा कापलाय. तो कोपरा कापताना त्यांच्या करंगळीला कोयती लागली, भरपूर रक्त गेलं बोट कापल्यामुळे. आता आम्ही आलो तेव्हा चुना, तंबाखू बिंबाखू हे पारंपरिक जे अवेलेबल असतं ते लावले. आता काय सांगू नाही शकत यार, तंबाखू म्हणून कोण जखमेवर लावतं? ही माणसं तंबाखू म्हणून जखमेवर लावतात. बेसिकली नॉर्मली लोक हळद लावतात, कधी कधी काहीच नाही भेटलं तर पप्पा माती लावतात आणि ते बरे पण होतात, कमाल. सो तो एक, हे बारके 3, ते बारके 2, असे 5 कोपरे कापायचे आहेत. 5-6 कोपरे आहेत. सो आजचा दिवसभर आपण कोपरे कापणार आहे. संजू काका भात जोडणार आहे. माझं झोडण्यापेक्षा कापण्याकडे कल जास्त आहे, सो मी पण आज कापणीलाच उतरणार आहे. हा थोडासा ऊन लागेल पण ठीक आहे, हरकत नाही. शेती म्हटल्यावर ऊन वारा पाऊस सगळं सहन करावंच लागतं. आणि टोपी पण विसरलो, श्वेता बघेल आता ओरडेल मला. काल रात्री थोडासा ताप आलेला, सर्दी झालेली भरपूर, पण गोळी खाल्ली, विक्स लावलेलं. सो आता थोडं बेटर फील करतोय. चला, गणपती बाप्पा मोरया. हा, मला चहा पाणी झालंय. हे पाहुणं आलेलं आम्हाला माहीत नाही, सॉरी डार्लिंग.
संजू आणि
वडापाव होते त्यातला पाव तर दिलाच असतो तुला. आणि आता बाकीच्यांचं चाय पाणी चाललो. हा टोपी मस्त अरे,
बाम लय आयरेक्स लाव.
कधी घेतला टोपी?
काय ते त्या दिवशी दिल्या आईन
हा कोणी?
बरा वाटतं.
दिल्या.
हा, 450 रुपये टोपी हवी ती.
हो.
होय होय, बोलला गेला
मग क्वालिटी कळत नाही तुका, जाड आहे ना.
हो हो.
तर येताला.
तर मंडळी एक सव्वा तासात आपला हे संपूर्ण इकडचं कापून झालंय. आता हे 2-3 बारके कोपरे आहेत आणि तिथे बाजूला त्याच्या 2 कोपरे आहेत मोठे, ते कापायचेत. ऊन भरपूर आहे पण हवा पण चालू आहे, त्यामुळे इतकं काही त्रास नाही वाटत आहे. आता सगळी मंडळी इथून घुसत आहेत, मी एकटा इथून घुसणार आहे. हे पडलेलं भात कापायचं आहे, सो ते जरा कठीण असतं. म्हणजे सगळ्यात आधी कोयती घालायला लागते मुळात, मग ते उचलायचं आणि मग ते ओढायचं, म्हणजे ते कापलं जातं. उभं भात कापायला काय त्रास नाही वाटत जास्त, पडलेलं भात आहे ते कापायला जरा कंटाळा येणार आता.
चला कामाक लागा. तर संजू काकाला सगळं भात जमा करून बॅनरवर ठेवून दिलंय. तर आपण एक मोठाच काम असतं, कवळी ठेवची असतात, कारण आम्ही आता बांधत नाही पहिल्यासारख्या पेंड्या बिंड्या, डायरेक्ट कवळी कवळी उचलायचं आणि मारायचं. सो ते सगळं जमा करेपर्यंत तो सावलीत थांबलेला. आता जमा करून दिल्यावर मी सावलीत थांबलोय. आता परत तो थांबलो काय माका जाऊचा. त्यातल्या त्यात हवा म्हणून आयुष्यात सुख हा. आपण नसता तर अंगात खाज येऊक लागली. इथे बोटाला विंचू चावला खालच्या साईडने, बोट सुजलाय बघा. पप्पांनी आंब्याचे टाळ लावले नाही, म्हणजे देठ लावायचा विंचू चावल्यावर. मगाशी जरा ठणकत होता, आता बरं आहे त्यातल्या त्यात पाय. हा सुख आहे बसल्यावर, पण लय वेळ नसता या. आ काय हवा आली, वा देवा. कामगारांका चाय वही झाली हा. पप्पा बोलले जा बेटा टॅलेंट दाखव. सो दूध, चहा पावडर आणि साखर प्लस टोप घेऊन आलेलो. दोन धोंडे लावले, टोपाक माती लावूची विसरले, टोप काळो केले. आता आई मारणार आहे 100%, पण ठीक आहे, इतकं पण नाही मारणार. आणि हल्ली तिचा हात नाही लागत आता पहिल्यासारखं. मामाच्या खळ्यात आंब्याची खारपुटी लाकडा पडलेली बारीक बारीक, टाकाऊपासून टिकाऊ. दोन धोंडे घेतले, चाय पावडर घातले, दुधाची चाय करते आता. आईला खुश होते कामगारांका. हवा बिवा घालूची काय गरज नाही, नॅचरल हवा आज मॉप. पेटा काय तर. आप्पाची आहे ना हसरे आजीची सून. दमलं काय? बस वाईस पाय दाबते पटकन दोघींचे. वाईस बसा, एकेकीचे पाय दाबून देतोय. हा लक्ष्मी रासम.
आमची गुजराती काकी बघितली.
तिका चाय नको, तिका थंडा होय आता. आता शोधूक जाते आधी बाहेर. दमली बिचारी.
तुझ्या आळस चवली वाईट म्हणजे पोरग्या तुझ्यासाठी हे.
होय होय होय, बस वाईस बस सावळेत. तर दुपारचे 12:30 वाजलेत आणि एक तो मोठा कोपरा झोडून झाला फायनली. मी त्याला सगळं जमा करून दिला तिथे, अर्ध्यापेक्षा जास्त झोडून झाला, आता तो पण होईल. ऊन आहे, उन्हात ना काम करायचं, त्यामुळे थोडासा स्पीड कमी आहे. जर सावळी वगैरे असते ना तेवढं दमायला नाही होत, बॉडी डिहायड्रेट नाही होत. हा, सतत येऊन येऊन पाणी पितोय, तेवढ्या कवळ्या जमा करतोय. आता कंबर वाईट ताट करू बसा केलंय, सारखं वाकायचं, कवळ्या उचलायच्या आहेत, एकमेकावर ठेवायच्या आहेत, त्यात त्याला उचलून परत द्यायचे आहेत बॅनरमध्ये. हा एक कोपरा जमा केला, अजून 1 2 3 4 इकडे कापलेले 4 कोपरे, तिथे आता तो एक कापतोय. म्हणजे आजच्या दिवसात एक लाईन तरी झोडून झालीच पाहिजे असं आमचं हे आहे, काय म्हणतात, मनसूब आहे. म्हणजे उद्याच्या दिवसात बाबा लवकर जरी आलो, कापलेले आहेत ते झोडायला घेता येतील. उद्या काही करून संपवायचे आणि इथून भात घेऊन जायचं आहे, कारण 16 तारखेला निघायचं आहे मुंबईला यायला, 24 तारखेला डोहाळे जेवण ठेवलं आहे. सो तिथे जाऊन शॉपिंग आहे, तयारी करायची आहे.
खूप काम आहे. ओके, तर दुपारचे 1:45 झालेत. इथला पण सगळं कापलेला भात उचलून झालाय. तिथे किती कापले? तिकडे किती कापले? दोन.
आल्यापासून 1, 2, 3, 4, 5,
तर राहिले किती? हे दोन आणि हा एक ना, का हा दोन, हे दोन आहेत?
6 झाले. 6 कोपरे कापून झाले.
7 झाले.
राहिले किती?
7. आता राहिले किती? 1, 2 आणि हा वाय 2.5.
ओके, अडीच कोपरे. मग होईल. आई काय म्हणते नाही होणार?
ठीक आहे वयात आम्हाला नाही
काय तिने पण किती काम केलं आता, एवढा सगळा उचलला आणि एवढा अर्धा कोपरा कापला.
होणार म्हणत का होणार म्हणत नको.
हा हो, होणार होणार म्हणायला पाहिजे.
अजून ते बांधायचं आहे, ते आणायचं नाही.
ते बांधणारच बांधायचं.
बांधायचं नाही आम्ही.
ती काय लागला ध्यास, ती काय आज रात्री ठेवा आहे बांधूक. तिका आणि आजीक ठेवूया, आजीक आणि तिका ठेवूया बांधूक. ता नाही बांधले तर कोणची ढोरा तरी बांधतेत. चलो अभि पोटोबा टाइम. तर मंडळी जेवणाची वेळ जवळ आली आणि आमच्या घरून इथे आज आपल्या सगळ्यांसाठी आहे उकडलेल्या अंड्याचं कालवण आणि इथे हा भात आहे. तो व्यवस्थित शिजला नाही असं मला डाऊट आहे, पण ठीक आहे, आता सगळं जातं शेतातना काम करून आल्यावर. सो जेवू घ्यावा.
सांगते की घेऊ भात ना, हे पाणी लई आहे तुमचं तो घरचं ना. लक्षात नाही ना माझ्या. हो.
चला मंडळी, जेवण इल्लेला पुढ्यात जेवून घ्यावा.
आंब्याचा का लिंबाचा हवा? आंब्याचा लिंबाचा नुसतं हवं.
काय
हा लिंबाचं कोणी आणलं ना?
या काय लिंबाचं नाही, सॉरी, आंब्याचं.
मिरचीचं.
ओके मंडळी, जेवलो, त्यानंतर थोडा आराम केला, परत सगळे बॅक टू पॅव्हिलियन. आता पप्पा म्हणतात की जेवढं होते तेवढं झोडूया, पण बाकीचं सगळं बॅनरवर ठेवून जाऊया कापलेलं, म्हणजे उद्या सकाळी दव नाही लागणार त्याला, म्हणजे झोडायला बरं पडेल. चालेल म्हटलं, अजून काय बोलणार मी, मी विचारा पामर. ओके, तर दोन कोपऱ्यांचा भात जोडून झालाय असं आपण घोषित करूया. आता कापायला फक्त हा एक कोपरा राहिलाय, तो झोपलेला आहे आणि ते जरासं आहे ते कापतील. 3 वाजून 20 मिनिटच झालेत, जास्त नाही. आपण आज इथे 5:30 5:45पर्यंत काम करणार आहोत. सो आता मी हे संपूर्ण भात कवळ्या करून ठेवतो, म्हणजे जमा करून ठेवतो आणि मी उचलून बॅनरवर घेऊन जाईन. वाकान वाकान मराक होता. ओके, तर आमच्या मंडळींचं सगळं कापून झालं आहे, म्हणजे कापणी समाप्त झाली आहे या वर्षीची. आता फक्त झोडणी बाकी आहे आणि मग भात वारेवचा वगैरे ते नंतर आहे. पप्पाने आमच्या त्यांच्या भाषेत चूल पेटवल्याने आणि स्वतः गेले. चूल पेटून चालत नाही, ते रवाचा लागता, जुगाडू चूल.
आईला इडली. सो फायनली चहा रेडी झालेला आहे. मी बारीक बारीक खारपुटी ती काढले, कारण नाही तर वाहवली असती. नशीब रवली. आता यांका बोलवते आणि चाय पाजते जरा कामगारांका. मामा आमचे चाय घेऊन येले आहेत. म्हटलं मामा चाय घेऊन येले आमचे.
दरवर्षी
हा जरा म्हटलं आजची मजुरी संपली. आजच्या दिवसात आपण हे जिथे जिथे काय नाही दिसत आहे तेवढं उडवलं आणि शेवट शेवटला मग ह्यांनी ज्या पेंड्या इथे बांधलेल्या ते सगळं मी उचलून एकट्याने एवढी थप्पी लावली आहे गवताची बांधलेल्या पेंड्या. आणि जे मारलेलं भात होतं ते 2 गोणी भरलं, एक गोणी तसंच आहे ते आता भरतो आणि मग हे ढाकून ठेवायचं, म्हणजे सकाळी आल्या आल्या थांबायची गरज नाही. आज मिलिंदची मम्मी आणि आप्पाची आई दोघांची खूप हेल्प झाली, त्यांच्यामुळे एवढं काम शक्य झालं. सगळ्यांना गुड मॉर्निंग. श्वेता सकाळी 7 वाजता उठले आणि तिने इथेही इडलीचा घाट घातला ना. आणि हे भांडं आम्ही फोंड्यातल्या दादाकडून घेतलेलं, खूप छान भांडं आहे. किती बसतात एका टायमाला?
14.
हळूहळू. Shweta good morning. So तिने आई, आजी, पप्पा, संजू काका, मी तिच्यासाठी एवढ्या इडल्या आता केल्यात. पण मी या शेतात किंवा घरात आता कुठे काही माहीत नाही, शक्यतो घरातच खाईन. जोडायला. अरे हा भित्र आहे, शबाश.
चहा चहा सांडला, उचलून ठेव.
तर आपल्याकडे पुण्यावरून भेटायला आपली फॅमिली आली आहे. काय नाव तुमचं?
श्याम शेडगे.
तुमचं?
स्वप्नाली शेडगे.
बाळा तुझं?
Shashwati Shedge.
S S S S.
स्वयं. नाव सांग.
<laughs> Swayam Sheth. Swayam Sheth. Swayam तू आता थांब, आमच्या पप्पांना जरा मदत कर, भात जोडून जा.
स्वयंशेठ जोडशील? जोडणार मोठा झाल्यावर.
थांब ना दादासोबत मदत करायला दादाला.
मोठा झाल्यावर.
नाही तो सध्या गोव्यातच आहे अजून, आहे ना? ओके, thank you आल्याबद्दल.
Thank you.
Thank you.
Thank you ताई, thank you.
हा thank you.
बाळा कितवीला आहेस तू? ओके, भरपूर शिक.
छान वाटलं अनिकेतकडे येऊन. आम्ही अनिकेतचं ब्लॉग खूप पूर्वीपासून बघतो, अगदी आम्ही खूप फॅन आहोत त्याचे.
हो,
म्हणजे लॉकडाऊन नंतर आमच्या अख्ख्या चाळीत त्याचे ब्लॉग बघितले जातात.
बघितले जातात.
आणि जेव्हा श्वेताचा आधी आम्हाला कळालं की तुम्ही जे पहिल्यांदा सांगितलं की श्वेता असं असं आहे, आम्ही पहिल्यांदा इंस्टाग्रामवर बघितलं, आमच्या मैत्रिणी सगळ्या बसल्याला आधी तिला फॉलो केलं <laughs> आणि बघितलं.
<laughs>
आणि तेव्हा म्हणलं की अनिकेतला खरंच छान बायको मिळाली अगदी.
हो हो हो,
ओके,
आम्हाला वाटलं की गावाकडची वगैरे करशील, पण तू छान निवडलीस आणि खरंच ती गुणी आणि खूप तिचं इतकं कौतुक करावं ना की इथे येऊन ती रुळली.
खरंच गुणी आहे. खरंच. हो हो, इथे येऊन सेटल होणं बघितलं तुम्ही आता प्रत्यक्ष कसं आहे.
हो हो. आणि आमच्याशी ते इतकं छान आमचं आदरातिथ्य केलं ना, आम्ही भरून पावलो अगदी.
हो. <laughs>
thank you. पुढच्या वेळी याल ना, वेळ काढून या, राहायला या आणि मस्त छान कोंबडो बिमडो कापूया.
हो, नक्की नक्की.
नॉनव्हेज खातास ना?
हो हो.
नक्की नक्की.
हां मग ठीक आहे. केसरावर पाय नाही द्यायचा दादा, हां त्याच्यावर पाय नाही द्यायचा. <clears throat> इचलकरंजीवरून प्रोफेशनल शेतकरी मागवलेत मी. बिचारे मत्ती गेलेत माका. कुठे कुठे फिरलात?
मालवण,
हा, मालवणला काय देवबाग?
कुणकेश्वर,
बापरे, लय फिरलात.
देवगड.
आज काय खाल्लेलं दुपारी? अरे बापरे. Thank you आल्याबद्दल भावांनो. सॉरी तुम्हाला काम लावलं. पुढच्या वेळी मी आलो की मला उसत नाही, काय टेन्शन नाही.
Okay, चला, बाय बाय.
नीट जावा रे, फोन कर पोचल्यावर रे. बाय बाय तात्या. अरे डेंजर आहे ते. तर मंडळी, कालच्या दिवशी आपण कापलेलं आणि बऱ्यापैकी झोडलेलं, त्यानंतर बरंचसं राहिलेलं आपण बघितलं. सो आज जास्त काही शूट नाही केलं. आज दोन ठिकाणून सबस्क्रायबर फॅमिली भेटायला आली, त्यांचं शूट केलं थोडंसं सकाळी इडलीचं आणि त्यानंतर आल्यापासून काम. चावी राहिलेली ते एकदा परत हडकवळात गेलो चावी आणायला. आणि हे एलिटो जातीचं तांदूळ एवढं आणि प्लस 3 गोण्या याच्यापेक्षा मोठ्या तेवढं आपल्याला इकडच्या शेतातून मिळालं. ते 2 कोपरे तर खराबच झालेले, पण ठीक आहे. तांदूळ वाडा कोलमपेक्षा बारीक असल्यामुळे तर असं दिसतंय, पण इथे आम्ही सॅटिस्फाईड आहोत. बाकी जेवढं सगळं कापलेलं होतं तेवढ्यापैकी 70% पप्पांनी बांधलेलं आणि बांधून मारलेल्या आणि आता कवळ्या कवळ्या देऊन त्यांना बॅनरमध्ये ठेवल्या, आता ते मारतायत. तर मंडळी, मामाकडच्या जमिनीतली शेती संपन्न झाली किंवा या वर्षीची आपली भात शेती समाप्त झाली असं मी घोषित करतो. ह्यावेळी जास्त काही असे भात शेतीचे कॉन्टेंट दाखवता नाही आले, कारण पूर्वी कोण ना कोण शूट करायला सोबत असायचं. आता तसं काय नसतं, जो तो आपापल्या मार्गी लागला आहे, कामं करताय. मीच काम करणार, मी शूट करणार, तेवढं पॉसिबल नाही होत आहे. पण ठीक आहे, मी त्यावर काहीतरी वर्कआउट करतो आहे की कोणीतरी शूट करण्यासाठी हायर करता येईल का आपल्याला. पण आत्ता जरा बापूस होतलं आहे, तुम्ही सगळे काका मामा आत्या ताई दिदी दादा आजी आजोबा होतला, सो जबाबदारी वाढते, एक्साइटमेंट आहे. रोज जाऊन आम्ही गप्पा मारत असतो बाळाशी, सो छान वाटतंय. होप सो मी ही जबाबदारी छान प्रकारे पार पाडेन. बाकी तुम्हाला हा शेतीचा कालपासूनचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर माझ्यासारखं जे काळ्या कलरचं बटन आहे दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ तुमच्या वॉलवर दिसेल. आणि तुमच्यासाठी ते फ्री आहे, पण मला खूप हेल्प करून जाईल यार. सो लवकर आपल्याला 4 लाखाचा हा टप्पा बघायचा आहे, पटापट सबस्क्राईब करा यार नसेल केला तर, आणि लिंक शेअर करा. बाकी लाईक तो मेरा हक बनता है जो तुम्ही करालच, कमेंट एक कराच, जेणेकरून आज कमेंट बॉक्स मी कमीत कमी 1000 कमेंट येतील अशी आशा करतो. बघूया आता, देवा काळजी. बाकी तुम्हाला भेटू उद्याच्या भागात, तो पण tata bye bye, take care, काळजी घ्यावा, सैन राहा.